पाहुणे आल्यानंतर सगळे लोक आतमध्ये येतात, कुस्त्या डिस्टर्ब होत आहेत, त्यामुळे कुणी पाठवू नका पाहुणे आता आतमध्ये.
कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान विशाल भाऊ शेटे, पैलवान
धमाल सर. मॅट क्रमांक 1 वरती
मॅट क्रमांक 2 एकदम स्वच्छ करून घेतली जाते.
57 किलो फायनलची कुस्ती.
व्यवस्थापकांना विनंती आहे, थोडी गती वाढवायची आहे.
समाधान गाडे
माती आखाडा क्रमांक 1 वर 6-0 न कुस्ती चालू आहे.
परभणी, समाधान गाडे,
57 किलो फायनलची कुस्ती, सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती. सरपंच म्हणून विनायक पाटील सर, साईड पंच केशव बोत्रे सर, आखाडा प्रमुख रवींद्र पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून
समाधान गाडे परभणी लाल पट्टी, अनिल सोनवणे नाशिक शहर नीली पट्टी.
चला, व्यवस्थापकांचे धन्यवाद.
चलिए पहलवान
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मॅटच्या खाली यावं.
अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम पैलवान हात वरती करा आणि ऋषिकेश दोदे नाशिक जिल्हा निळा कास्टूम पैलवान हात वरती करा.
अनिल सोनवणे नासिक का टीम मैनेजर अपने पहलवान को भेजिए अखाड़े पे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
पर समाधान गाड़े,
सागर मोहोळकर वाशिम चितपटीने विजयी.
अनिल सोनवणे नाशिक शहर, समाधान गाडे परभणी, समाधान गाडे परभणी.
मॅट क्रमांक 2 वरती
पहिला पुकार.
कुस्तीला पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान सुमित पिंगळे पैलवान आहे.
कोच थोडं बाजूला व्हायचं, कोच स्क्रीनच्या बाजूला व्हायचंय, कोच
आ रहा.
विक्रम शेटे अहिल्यानगर लालपीठ, श्रीमंत भोसले कोल्हापूर
रेडचे कोच स्क्रीनच्या बाजूला, स्क्रीनच्या बाजूला.
NDA चे सर्व्हिसदार आहे.
निळेपेठ.
मॅट क्रमांक 1 वरती 57 किलोची फायनल सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती.
स्क्रीन समोरून बाजूला व्हा. मॅट क्रमांक 2 च्या स्क्रीन समोर थांबू नका व्यवस्थापक.
स्वयंसेवकाला विनंती आहे की मॅट क्रमांक 1 च्या बाजूला गॅलरी मध्ये गर्दा होत आहे.
अखाड़ा क्रमांक 2 माती अखाड़े में सरपंच हाके सर, साइड पंच हितवे सर, अखाड़ा प्रमुख सचिन आवाड़े.
स्वयंसेवक स्क्रीन पशी कोणी बसायचं नाही, तिथं थांबायचं नाही, हलवायची नाही ती स्क्रीनला.
माती आखाडा क्रमांक 1 वर विक्रम शेटे अहिल्यानगर
हो, आणि
लालपेठ, श्रीमंत भोसले कोल्हापूर निळपेठ.
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम हे पैलवान चितपटीने विजय झालेले आहे.
समाधान गाड़े परभणी दूसरा पुकार.
अतुलभाऊ दांडे त्या स्क्रीन पाशी फक्त गर्दी होऊन देऊ नका विनंती.
आकाश वानखेडे, आकाश वानखेडे अमरावती लाल कास्टूम आणि रमेश बहिरवाळ बीड निळा कास्टूम मॅट वरती या.
समाधान गाड़े परभणी दूसरा पुकार.
चालू कुस्ती नंतर मॅट क्रमांक 1 वरती 65 किलो फायनल हर्षवर्धन बदळकर मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या.
परभणी का टीम मैनेजर
विशाल सोळ सातारा निळ्या कास्टूमध्ये या. ओ
आकाश वानखेडे अमरावती पहिला पुकार पैलवान.
बाप रे बाप, मॅट क्रमांक 1 वरती
चला लवकर वानखेडे पैलवान.
अहिल्यानगरचा पैलवान आक्रमक होते वेळेस
मॅट क्रमांक 2 वरती
कर्जतचा पैलवान शाबास.
गादी विभागातील
संपलेल्या कुस्तीमध्ये कर्जत नगरीचा पैलवान सुवर्ण पदकाचा मानकरी. टाळ्या करा म्हणजे एकदा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
कर्जत नगरीमधला पैलवान सचिन मोरकुटे हा सुवर्ण पदकाचा मानकरी 57 किलो वजन गटातील.
सचिन मुरकुटेनं इतिहास घडवला आपल्या भूमीत, आपल्या पांढरीत सुवर्ण पदक मिळवून दिलं या कर्जत नगरीला.
अखाडा क्रमांक 2 चालू कुस्ती के पश्चात युवराज मुरकुटे
कर्जत
कोरेगावचा
जळगाव लाल
मंडळी टाळ्या
पैलवान.
पट्टी, विश्वास
करा एकदा.
टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा
तावरे बीड नीली पट्टी.
हॅलो
त्या पैलवानचं.
युवराज मुरकुटे जळगाव लाल पट्टी, विश्वास तावरे बीड
ऋषी, ऋषी त्याला इकडं ना नाव द्यायच्यात
आकाश वानखेडे लाल कास्टूम
नीली पट्टी. जल्दी करो.
सेकंड वाला.
हात वरती करा आकाश, आणि रमेश बहिरवा बीड निळा कास्टूम.
65 किलो फायनल हर्षवर्धन बदलकर मुंबई आणि विशाल सुळ सातारा. 65 किलोचं फायनल लागणार आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटासाठी पुढची कुस्ती पुकार देतोय विशाल शेळके रत्नागिरी लालपीठ, भूषण आळकर कोल्हापूर निळेपीठ तयार राहायचा.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम मध्ये यायचा आहे आणि संस्कार लवटे रत्नागिरी निळ्या कास्टूम मध्ये यायचा आहे पैलवान. आणि मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेले बीडचे रमेश बहिरवाळ पैलवान चितपटीनं विजयी झालेले आहे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी all India champion Shambhau Kangude आपण मॅट वरती यावं.
पृथ्वीराज पाटील.